रजनीश त्याच्या लग्नाच्या रात्री स्वतःच्या खोलीत जात होता तेव्हा त्याच्या मित्रांनी त्याला घेरलं. त्याचे सर्व मित्र दारूच्या नशेत होते. आत खोलीत बसलेल्या रजनीशच्या बायकोला म्हणजेच सुवर्णाला बाहेर काय चाललं आहे ते स्पष्टपणे ऐकू येत होतं. रजनीशचा एक मित्र त्याला चिडवत म्हणाला, अरे मित्रा, आमचं अजून एकदाही लग्न झालं नाही, पण तू मात्र पुन्हा एकदा गेम जिंकलास. खरंच यावेळी तू खूप सुंदर मुलगी घेऊन आला आहेस. रजनीशच्या मित्राचे हे शब्द गरम वितळलेल्या लाव्यासारखे सुवर्णाच्या कानावर पडले आणि ती घाबरली. पुन्हा एकदा म्हणजे याचा अर्थ काय? रजनीशचं याआधी लग्न झालं आहे का? तिच्या हृदयाची धडधड वेगाने सुरू झाली. मग रजनीश त्याच्या एका मित्राला रागाने म्हणाला, दारू पिऊन काहीही विचित्र बोलू नकोस. मग तो त्याच्या बाकीच्या मित्रांना म्हणाला, त्याला इथून घेऊन जा आणि आता मला त्रास देऊ नका, मी खूप थकलो आहे. इतर मित्र दारूच्या नशेत त्याला बोलू लागले, बरं, तू आम्हाला स्पष्ट का सांगत नाहीस की तुला वहिनीसोबत एकांतात वेळ घालवायचा आहे? यावर रजनीश काहीच बोलला नाही आणि तो त्याच्या मित्रांना तिथून पळवून लावून स्वतःच्या खोलीमध्ये शिरला. सुवर्णाच्या कपाळावरून घाम टपकू लागला. पतीला पाहताच ती घाबरून उभी राहिली. रजनीश हसत हसत तिच्याकडे आला आणि तिच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाला, काय झालं बायको, तू इतकी चिंतेत का दिसत आहेस? त्यावर सुवर्णा तिच्या नवऱ्याला संकोचून म्हणाली, तुमचे मित्र बाहेर तुम्हाला काय बोलत होते? त्यावर रजनीश म्हणाला, अरे ते सगळे वेडे आहेत, दारूच्या नशेत ते काहीही बडबड करत असतात. संध्याकाळपासून ते माझे पाय ओढण्याचा प्रयत्न करत आहेत, माझी मजाक मस्करी करत आहेत. तू काळजी करू नकोस, तू बाथरूममध्ये जाऊन फ्रेश होऊन ये. सुवर्णाला त्याला हळूच होकार देत स्वतःची मान हलवली. आता तिचं मन खूप बेचैनच झालं होतं. तिच्या मनात अनेक प्रश्न उद्भवत होते. सुवर्णा बाथरूममध्ये गेली. जसा तिने तिचा चेहरा धुवून आरशात पाहिला तेव्हा ती जोरात ओरडू लागली, कारण आरशामध्ये तिला तिच्या मागे एक स्त्री उभी असलेली दिसली. ती स्त्री दिसायला खूपच साधारण आणि निरागस वाटत होती. तितक्यात बाहेरून रजनीश तिला विचारू लागला, काय झालं तुला? तू बरी आहेस ना? त्या बाईने तिला शांत राहण्याचा इशारा केला. भीतीने सुवर्णाची परिस्थिती अगदी खराब झाली होती. ती घाबरत घाबरत अगदी बारीक आवाजाने रजनीशला म्हणाली, हो मी ठीक आहे. ती मी बाथरूममध्ये एक पाल पाहिली होती म्हणून थोडीशी घाबरली. नंतर तिने पाण्याचा नळ जोरात फिरवला आणि पाण्याचा आवाज जोरजोरात येऊ लागला आणि मागे वळून त्या बाईकडे पाहू लागली.
ती बाई तिला म्हणाली, सुवर्णा, घाबरू नकोस, मी तुला नुकसान पोहोचवण्यासाठी आली नाही, उलट मी तुझी मदत करण्यासाठी आली आहे. पण तुलाही त्या मोबदल्यात माझी मदत करावी लागेल. तेव्हा सुवर्णा आश्चर्यचकित होऊन म्हणाली, तुम्ही कोण आहात आणि माझी मदत का करू इच्छिता? तुम्ही बाथरूममध्ये असं लपून का बसला आहात? त्यावर ती स्त्री थोडीशी हसली आणि म्हणाली, सुवर्णा, मी एक जिवंत व्यक्ती नसून एक आत्मा आहे. मी तुझ्या आधी या घराची सून होती. रजनीश याची मी पहिली बायको आहे. हे ऐकताच सुवर्णाच्या पायाखालची जमीन सरकली आणि तिला रजनीशच्या मित्रांच्या त्या गोष्टी आठवू लागल्या. ती स्वतःच डोकं धरून तिथेच बाथरूममध्ये बसली, कारण तिला असं वाटू लागलं की तिच्या पायात काहीच त्राण उरला नाही. ती आत्मा तिला म्हणू लागली, माझं नाव पद्मा आहे. हुंड्याच्या मोहापायी रजनीशने माझ्यासोबत लग्न केलं. माझा एक हात वाकडा होता, यामुळे माझ्यासोबत लग्न करायला कोणीही तयार नव्हतं. माझे आई वडील माझं लग्न कुठेच जमत नसल्याने पूर्णपणे खचून गेले होते. त्यानंतर रजनीश याचे स्थळ माझ्यासाठी आलं. तो दिसायला खूपच सुंदर आणि स्मार्ट होता, पण त्यावेळेस मला असं वाटलं की कदाचित तो माझा रूप न पाहता माझ्या गुणांना बघून त्याने मला पसंत केले असावे, कारण मी अभ्यासात खूप हुशार होती. तसंच मला गाणं गाण्याचा छंद होता. रजनीश मला म्हणाला होता की माझं गाणं ऐकून त्याने मला पसंत केलं आहे. मी अनेक कार्यक्रमात गाणं गायची. सर्व काही व्यवस्थितपणे पाहून माझ्या वडिलांनी माझं लग्न रजनीशसोबत लावून दिलं. लग्नानंतर रजनीशने मला अजिबात जाणवू दिलं नाही की तो माझ्याशी प्रेम करत नाही, पण हा सर्व काही एक प्रकारचा फक्त आणि फक्त देखावा होता. एका रात्री त्याने माझ्या दुधात काहीतरी मिसळलं होतं, ज्यामुळे मला खूप चक्कर येऊ लागली. त्यानंतर माझी सासू माझ्या खोलीत येऊन म्हणाली, अगं सुनबाई, तू घराच्या गच्चीवर काही कपडे विसरून आली आहेस, आधी वर जाऊन ते कपडे घेऊन ये. मी ते कपडे घेण्यासाठी गच्चीवर गेली, पण खाली येताना पायऱ्यांवर तेल कुठून पडले हे मला कळालंच नाही. माझा पाय जोरात घसरला आणि मी तिथेच बेशुद्ध अवस्थेत पडून राहिली. संपूर्ण रात्रभर मी तशीच पडलेली होती, पण सकाळपर्यंत माझा जीव गेला होता. त्यानंतर माझ्या नवऱ्याने आणि सासूने रडण्याचं खूप नाटक केलं. हुंड्याच्या रूपात त्या लोकांनी आधीच माझ्या वडिलांकडून मोठी रक्कम घेतली होती. माझ्या वडिलांना सुद्धा असंच वाटायचं की रजनीश खूप चांगला मुलगा आहे, त्यामुळे त्यांनी कधीच माझ्या संसारात कसलीच ढवळाढवळ केली नाही. माझ्या वडिलांनी माझ्या नावावर एक मोठं घर खरेदी केलं होतं. ते घर सुद्धा आता रजनीशला फुकट मिळालं आहे. माझ्या वडिलांना त्याची खरी बाजू कधी समजलीच नाही. ते आज सुद्धा त्याला बिचारा म्हणूनच समजतात. स्वतःच्या डिप्रेशनचं कारण देऊन रजनीशने हे दुसरे लग्न केले आहे आणि माझ्या वडिलांनी सुद्धा या गोष्टीला त्याला आशीर्वादच दिला. पण त्यांना हे कळालं नाही की त्यांच्या मुलीचं आयुष्य पणाला लागल्यानंतर तिच्याच पैशांनी या घरात या लोकांनी आनंदाचा बंगला बांधला आहे. इतकं सांगून पद्मा जोरजोरात रडू लागली. तिच्या गोष्टी ऐकून सुवर्ण अगदी थक्क झाली, कारण ती सुद्धा तिच्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी होती. तिच्या आईवडिलांकडे सुद्धा भरपूर संपत्ती होती. त्यांनी या लग्नासाठी खूप खर्च केला होता. रजनीशने सुवर्णालाही स्वतःच्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवून फसवलं होतं. पण तिला हे सत्य माहिती नव्हतं की रजनीशचं आधी एक लग्न झालेलं होतं. तिच्या आई वडिलांनी कोणत्याच गोष्टीची चौकशी न करता या लग्नासाठी तयार झाले, कारण सुवर्णा रजनीशला दोन वर्षापासून ओळखत होती आणि ती त्याच्यावर खूप प्रेम करायची. तिने तिच्या स्वप्नात विचारसुद्धा केला नव्हता की तिचा नवरा तिच्यावर अत्याचार करत आहे. ती तिच्या नशिबावर हुदके देत रडू लागली. तेव्हा पद्मा तिला म्हणून लागली की जरी तुझं लग्न झालं असलं तरी मी तुझा जीव वाचवू शकते आणि माझ्या आई वडिलांनी आतापर्यंत जे काही सहन केलं आहे ते तुझ्या आई वडिलांना सहन करावं लागणार नाही. पण तुला या गोष्टी स्वतः पडताळण्यासाठी माझी मदत करावी लागेल. सुवर्णा स्वतःचे डोळे पुसत उभी राहिली आणि म्हणाली, मला सांग की मी तुझी कशी मदत करू. तेव्हा पद्मा तिला सांगू लागली, जेव्हा मी मरण पावली तेव्हा माझी आत्मा इथेच या घरात कैद झाली होती. जेव्हा रजनीशच्या कुटुंबियांना आभास झाला की माझी आत्मा इथेच कुठेतरी आसपास भटकत आहे, तेव्हा त्या लोकांनी एका तांत्रिक बाबाच्या मदतीने तावीज बनवून गळ्यात घातला आहे. तुला कोणत्याही परिस्थितीत ती तावीज खोलावी लागेल आणि त्या पुढचं काम मी सांभाळून घेईन. सुवर्णा हो म्हणत होकारार्थी मान हलवू लागली. ती स्वतःचे हात पाय धुवून खोलीत आली आणि हसत हसत रजनीशच्या जवळ जाऊन बसली. रजनीश तिच्या सुंदरतेवर आधीपासूनच आकर्षित झाला होता. त्याने तिला स्वतःच्या मिठीत घेतलं. सुवर्णाची नजर रजनीशच्या गळ्यात असलेल्या तावीजवर पडली. रजनीश हळूहळू प्रेमामध्ये पडून पुढे जाऊ लागला. सुवर्णा याच संधीच्या शोधात होती. तिने अचानकपणे एका झटक्यात त्याच्या गळ्यातील ती तावीज तोडून टाकली. तेव्हा रजनीश रागाने लगेचच उभा राहिला आणि म्हणाला, हे तू काय केलंस? तेव्हा सुवर्णा लाडाने स्वतःचे कान पकडत म्हणाली, सॉरी, चुकून असं झालं. त्यानंतर अचानक त्याच्या खोलीत सर्वत्र धुकं पसरू लागलं. रजनीश रागाने तिला म्हणू लागला, अगं वेडीबाई, हे तू काय केलंस? आता सर्व काही नुकसान होऊन जाईल. त्याची गोष्ट पूर्ण होण्याआधी रजनीशच्या शरीरात पद्माच्या आत्म्याने प्रवेश केला होता. आता रजनीशच्या शरीरामध्ये पद्माने स्वतंत्रता मिळवली होती. त्याने खोलीचा दरवाजा लगेचच उघडला. तो त्याच्या खोलीतून बाहेर पडून घरातील इतर वस्तू तोडू लागला, तसंच इकडे तिकडे वस्तू फेकू लागला. त्याचे आई वडील त्याच्यासमोर येऊन उभे राहिले आणि म्हणाले, रजनीश, तू वेडा झाला आहेस का? तेव्हा रजनीशने त्याच्या आईच्या जोरात कानाखाली वाजवली आणि तसंच त्यांनी त्याच्या वडिलांना एक जोरात लाथ मारून खाली पाडलं. घरातील उपस्थित असलेले सर्वजण अगदी टेन्शनमध्ये आले होते आणि म्हणू लागले, या नवीन सुनेने रजनीशला नक्की काय शिकवलं आहे जो बाहेर येऊन स्वतःच्या आई वडिलांना मारत आहे. सर्वजण रजनीशला थांबवू लागले. तेव्हा रजनीश कोणालाच आवरत नव्हता. त्यानंतर तो सर्व पाहुण्यांसमोर मोठ्या आवाजात म्हणू लागला, आई आणि बाबा, तुमच्यामुळे माझं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त झालं आहे. तुमच्या गोष्टी ऐकून मी माझ्या पहिल्या पत्नीचा जीव घेतला. हुंड्याच्या मोहात तुम्ही माझं दुसरं लग्न लावून दिलं. आता मी हिचा सुद्धा जीव घेणार आहे, पण तुम्हाला याबद्दल काहीच माफी मिळणार नाही आणि मी त्याबद्दल जी शिक जी काही शिक्षा मिळेल ती शिक्षा भोगण्यासाठी तयार आहे. रजनीशचे आई वडील थक्क होऊन त्याच्याकडे पाहू लागले. हा अशा गोष्टी का करत आहे हे त्यांना कळतच नव्हते. सर्व नातेवाईक एकमेकांमध्ये कुजबुजू करू लागले. तेव्हा रजनीशने स्वतः पोलिसांना फोन केला आणि स्वतःचा गुन्हा त्यांच्यासमोर कबूल केला. आता सर्वत्र शांतता पसरली होती. काही वेळातच पोलीसची संपूर्ण टीम तिथे उपस्थित झाली आणि रजनीश व त्याच्या आई वडिलांना कैद करून पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले. सुवर्णाने सुद्धा स्वतःच्या आई वडिलांना फोन करून बोलावून घेतले आणि ती सुद्धा तिच्या माहेरी निघून गेली. रजनीशला आतापर्यंत कळालंच नाही की त्याने स्वतःचा गुन्हा सर्वांसोबत कसा काय कबूल केला. पण आता घडलेल्या घटनेला कोणीही टाळू शकत नव्हतं, कारण पद्माच्या आत्म्याने तिचा बदला घेतला होता. सोबतच तिने सुवर्णाच्या आयुष्याला उद्ध्वस्त होण्यापासून वाचवलं होतं. जेव्हा पद्माच्या आईला या गोष्टीबद्दल माहिती कळाली की रजनीश आणि त्याचे आई वडील इतक्या खालच्या थराचे लोक आहेत, तेव्हा त्यांना खूप वाईट वाटलं. ती लोक हाच विचार करू लागले की कधीही कोणावर डोळे बंद करून लगेचच विश्वास ठेवणे फारच चुकीचे आहे. त्यांना असं वाटायचं की रजनीश खूप दुःखात आहे, पण त्याने त्याच्या मुलीच्या जीवाशी खेळ करून त्यांच्या संपत्तीवर आयुष्य आरामात घालवण्याचे स्वप्न पाहिले होते. पण पद्माच्या आत्म्याने रजनीश व त्याच्या कुटुंबाला केलेल्या गुन्ह्याची चांगलीच अद्दल घडवली होती आणि त्यामुळे त्यांना चांगली शिक्षा मिळाली होती. सुवर्णा या सर्व परिस्थितीमुळे खूप काळजीत होती, कारण या गोष्टीची चर्चा तिने कधीच कोणासमोरही सांगितली नाही की तिने पद्माच्या आत्म्याला पाहिलं होतं. पण ती पद्माच्या आई-वडिलांबाबत पूर्णपणे सहानुभूती बाळगली होती की अधूनमधून त्यांच्या घरी जाऊन त्यांना भेटून यायची. तिने आता ठरवलं होतं की ती आता पद्माच्या आई-वडिलांची शेवटपर्यंत काळजी घेईल, कारण पद्मामुळे सुवर्णाचं आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून वाचलं होतं. तर मित्रांनो, अपेक्षा करते की तुम्हाला ही गोष्ट खूप आवडली असेल. अशाच नवीन कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच नवीन कथासोबत. धन्यवाद.